सांगली जिल्ह्यात जवळपास 1,25,000 एकर द्राक्ष बागेचे क्षेत्र आहे. दरम्यान यंदा अवकाळी पावसाने मात्र सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुका द्राक्ष बागांचे मुख्य केंद्र मानले जाते. या तालुक्यातच नोव्हेंबर अखेरीस डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका बसला. काळे व तपकिरी रंगाचे ठिपके पडून द्राक्षांचे घड कुजून गेले. द्राक्ष मण्यांवर ठिपके पडल्यानंतर 2 दिवसात पूर्ण द्राक्ष बागांचे नुकसान झाले. मागच्या वर्षभरात द्राक्ष बागायतदारांना कधी पाऊस, कधी धुके, कधी कडाक्याचे ऊन तर कधी कडाक्याची थंडी अशा विचित्र घटनांना सामोरे जावे लागले आहे. यंदा द्राक्षांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हातातोंडाशी आलेलं पीकच सडत आहे. अवकाळी पावसामुळे घडांवर काळे व तपकिरी रंगाच्या पसरणाऱ्या ठिपक्यांमुळे सांगली जिल्ह्यातील 10,000 एकरांतील द्राक्ष बागांना फटका बसला. घडकूजमुळे जवळपास 250 कोटी रुपयांची द्राक्षे शेतकऱ्यांनी रस्त्यावर फेकली गेल्याची माहिती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दिली.